नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 20 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी आलेले आहे नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये नरक चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी यमराज आणि भगवान श्रीकृष्ण यांची पूजा केली जाते. तसेच दिवाळीची पहिली स्नान हे नरक चतुर्दशीला केले जाते. याला अभ्यंग स्नान असं देखील म्हटलं जातं. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व आहे. अभ्यंग स्नान म्हणजे तेल उटणं किंवा अत्तर लावून स्नान करणं. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून सूर्योदयापूर्वी हे स्नान केले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा एक राजा होता आणि त्याने स्त्रियांना बंदी करून आपल्या कैदेमध्ये ठेवले होते. त्याच्या वधानंतर कृष्णाने या स्त्रियांची सुटका केली होती आणि जेव्हा श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला तेव्हा नरकासूर कृष्णाकडे एक वर मागितला की जो कोणी या दिवशी सकाळी मंगल स्नान करेल त्याला नरकाची बाधा होणार नाही. कृष्णाने त्याला वर दिला आणि म्हणूनच नरक चतुर्दशीच्या दिवशी पवित्र आणि मंगल स्नान करण्याची प्रथा आहे आणि या स्नानाला दिवाळीचे पहिले स्नान म्हणून ओळखले जाते. नरक चतुर्दशीला स्नान केल्याने शरीर आणि आत्मा हे दोन्ही शुद्ध होत असतात. यंदा अमावस्या तिथी ही 2 दिवस असल्यामुळे आपल्याला नरक चतुर्दशी सोमवारी म्हणजेच 20 ऑक्टोबरला साजरी करायची आहे. पंचांगानुसार नरक चतुर्दशी तिथी ही 19 ऑक्टोबरला रविवारी दुपारी 1:51 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 20 ऑक्टोबरला सोमवारी दुपारी 3:44 समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच उदयतिथीनुसार 20 ऑक्टोबरला सोमवारी नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जाणार आहे. नरक चतुर्दशी ही दिवाळीची एक दिवस अगोदर येते, म्हणून या दिवसाला छोटी दिवाळी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी लोक अकाली मृत्यूपासून वाचण्यासाठी यमराजाच्या नावाने दिवा लावतात. या दिवशी हनुमानांची पूजा देखील केली जाते. याला खूप महत्त्व आहे. धार्मिक दृष्टीने नरक चतुर्थी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असते. म्हणून अनेकजण पवित्र नदीवरती स्नान करत असतात बघा. परंतु पवित्र नदीवरती स्नान करणे प्रत्येकाला जाऊन शक्य नसते, म्हणून घरच्या घरी काही जण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकतात आणि अंगाला तेल लावून हे स्नान केले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकल्याने आपल्यामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही शत्रुबाधा आपल्याला झालेली आहे, जे काही शत्रुपीडा आहे ती नष्ट होते. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्यावरती धनवर्षाव करते. यामुळे आपली संपूर्ण गरिबी, दरिद्रता नष्ट होत असते. या वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. तर अशी कोणती वस्तू जी तुम्हाला नरक चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. ही जी वस्तू आहे ती प्रत्येक व्यक्तीने लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अभ्यंग स्नान हे फक्त वर्षातून एकदाच केलं जातं, ते म्हणजे नरक चतुर्दशीला. अभ्यंग स्नान हे नेहमी करावं, परंतु सर्वांना ते शक्य होत नाही, म्हणून किमान दिवाळीच्या दिवशी नरक चतुर्दशीला हे स्नान घरातील प्रत्येकाने, प्रत्येक व्यक्तीने करणं महत्त्वाचं मानलं जातं. हे स्नान केल्याने वाईट शक्तींचा आपल्यावरती कोणताही परिणाम जो होत नाही. तसेच बघा, आपल्यामध्ये कोणतीही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, आपण जे काही वाईट कर्म केलेले आहेत, जे काही पाप केलेले आहेत, तर ती संपूर्णपणे या स्नानाने नष्ट होतात. जर आपल्याला एखादी शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल, शत्रूचा आपल्याला वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतील किंवा मग सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशाच्या अडचणी येत असतील, पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरातून हातातून निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नसेल, तर ही एक वस्तू तुम्ही अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण बघा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. म्हणूनच नरक चतुर्दशीला हे स्नान केल्याने वाईट शक्ती, वाईट कर्म जे काय आहेत, पाप आहेत ते धुवून जातात आणि आपल्या संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. आता हे स्नान आपल्याला पहाटे करायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठून करायचं आहे, सूर्योदय होण्यापूर्वी. तर या दिवशी अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे पहाटे 4:56 ते 6:08. तर या वेळेमध्ये आपल्याला हे स्नान जे आहे ते करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि जर या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात तेव्हा तुम्हाला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे.
कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने भगवान श्रीकृष्णांची कृपा प्राप्त होते असं मानलं जातं आणि म्हणूनच हे स्नान करण्यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. भगवंतांचे आभार मानायचे आहे की त्याने आपल्याला हा दिवस दाखवला आहे. यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये कडकडीत पाणी काढू नका, कोमट पाणी तुम्हाला घ्यायचं. जर तुम्ही या दिवशी अंगाला उटणं लावणार असाल तर अगोदर तुम्हाला सर्वप्रथम संपूर्ण अंगाला उटणं लावून घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 हिरवी वेलची टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यासोबतच आपल्याला एक चमचाभर गाईचं तूप टाकायचं आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी सोमवारी आल्यामुळे अमावस्येचा प्रारंभ होणार आहे, म्हणून या दिवशी सोमवती अमावस्यासुद्धा असणार आहे आणि म्हणून सोमवती अमावस्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकायला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 चमचे गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. हे गाईचं दूध आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला मानसिक शक्ती मिळते, तसेच पैसा कायम टिकून राहतो. भगवान शंकरांच्या कृपेने आपले सर्व आजार अडचणी जे दूर होतात. यानंतर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही थोडंसं गंगाजल जे आहे ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल, जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तिथे तुम्ही गंगाजलची बॉटल तिथून आणू शकता. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तो गुलाबजल असेल तर तुम्ही ते टाकू शकता आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करताना तुम्हाला डोक्यावरून स्नान करायचं आहे. स्त्रियांनी केस धुवायचे आहे, कारण मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी स्त्रियांनी केस धुवू नये, म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशीच केस धुवायचे आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि यानंतर तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे ती करायची आहे, ती म्हणजे नरक चतुर्दशीलाच आपण करणार आहोत. तर आपल्याला जे फळ असतं, जंगली फळ असतं, तर हे नरक चतुर्दशीच्या दिवशी सगळीकडे मार्केटमध्ये बघायला मिळतं. तर हे फळ आदल्या दिवशी आणून ठेवायचं आणि हे फळ जे आहे ते आपल्याला आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याने दाबायचं आहे, ते फोडायचं आहे. फुटल्यानंतर त्याच्यातील थोडासा रस जो आहे तो तुमच्या जिभेला लावायचा आणि त्या फळामध्ये बिया असतात तर त्यातल्या 2 बिया ह्यातलं तुमच्या डोक्याला लावायच्या आहेत. यातलं हे फळ जे आहे ते उचलून बाहेर फेकून द्यायचं.
अशा पद्धतीने तुम्हाला या काही वस्तू आहेत त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आणि हे कारेटं फळ आहे ते सुद्धा आपल्याला फोडायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी डाव्या पायाच्या अंगठ्याने हे कारेटाचं फळ फोडलं तर आपल्यापासून सर्व नकारात्मक जे आहे वस्तू ते दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही शत्रू आहेत, शत्रूंचा त्रास आहे तो सुद्धा दूर होत असतो आणि म्हणूनच तुम्हाला हे फळ आहे ते फोडायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला यमदीपदानसुद्धा करायचं आहे. यमदीपदान केल्याने आपल्या कुटुंबावरती वाईट संकट, विघ्न, अकाली मृत्यूचे संकट आहे ते येत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि एक कणकेचा दिवा तयार करायचा. दुहेरी कापसाची वात लावायची, दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे, प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, तांदळावरती हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा. हा दिवा जळत राहील तोपर्यंत तो जळू द्यायचा. शांत झाल्यानंतर तो तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी उचलून तो मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा. परंतु यमदीपदान जे आहे ते आपल्याला करायचं आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी स्नानाला आणि दीपदानाला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच हे दोन्ही उपाय तुम्हाला करायचे आहेत आवर्जून. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आवर्जून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नरक चतुर्दशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.